मी इथे हे रेशनचे तांदूळ भिजून घेतले तीन चार तास, या वाटीने चार वाट्या, आणि दो एक साधारणतः एक वाटी बटाटा घेतला आहे उकडून, तो किसून घेतला. नंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये दोन तीन हिरव्या मिरच्या, थोडे तांदूळ आणि थोडा बटाटा थोडं थोडं पाणी टाकून वाटून घ्यायचा. हे डोश्याच्या पिठासारखं बॅटर तयार करून घ्यायचं. नंतर त्यामध्ये त्याच वाटीने अर्धी वाटी रवा टाकायचा, मिक्स करून घ्यायचा आणि नंतर हे दहा ते पंधरा मिनटं हे पीठ आपल्याला झाकून ठेवायचं. नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, थोडीशी भाजलेल्या जिऱ्याची पावडर टाकायची, एक छोटं गाजर किसून टाकायचं, थोडीशी सिमला मिरची टाकायची, कांदा आणि थोडी कोथिंबीर. सगळ्या भाज्या टाकायच्या. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कोबीसुद्धा टाकू शकता. नंतर दोन तीन पळ्या बॅटर एका भांड्यामध्ये घ्यायचं, त्यामध्ये पाव चमचा इनो टाकायचा, थोडंसं पाणी टाकून इनो मिक्स करून घ्यायचा. नंतर कढईमध्ये तेल टाकून त्यामध्ये थोडीशी मोहरी, पांढरे तीळ टाकायचे. मोहरी तडतडली की हे बॅटर आपल्याला त्यामध्ये सोडून घ्यायचं. जाडसर असं पसरून घ्यायचं, झाकण ठेवायचं. वरची बाजू सुकली की वरच्या बाजूला पण तेल लावायचं आणि कडेने पण थोडंसं तेल सोडायचं आणि बाजू पलटून घ्यायची. दोन्ही बाजूनी हा डोशासारखा आपला डोसा तयार करून भाजून घ्यायचा. मस्त असा रेशनच्या तांदळाचा नाश नाश्ता नक्की करून बघा.